अ, सर्वांना नमस्कार. अ, माझं नाव सिद्धेश रत्नमाला मदन. अ, मी मुंबईहून आहे आणि प्रथमतः हेल्पिंग हँड्सचे आभार, कारण की मी आज जे बोलेल ते पहिल्यांदा असं मी मांडणार असेल असं सगळ्यां सगळ्यांसमोर, कारण की अ, जसं की संघर्षाची गाथा जे आपण म्हणतो की आला तो विषय पाहिलं, येताना संघर्ष सुरू झाला, चप्पल तुटली, त्यामुळे विदाऊट चप्पल झालं. तर अ, आयुष्यात अशा अनएक्सपेक्टेड गोष्टी घडतात, आपल्याला माहित नसतात. अनेकदा आपण ऐकतो, आपल्याला म्हटलं जातं की म्हणजे ते एक वाक्य कोणतरी म्हणतं की तुम्ही गरीब जन्माला आलात तर तुमच्या घरातल्यांचं त्यामध्ये, पण तुम्ही जर अ, गरीब म्हणून म्हणजे तुम्ही जर दुनिया सोडून जाता त्यात तुमची चुकी आहे. पण अ, संघर्ष म्हटलं की प्रत्येकाचा सारखा नसतो, त्याची तीव्रता वर खाली असते आणि तो कम्पेअरही करता येत नसतो. कारण की आपण जेव्हा त्या स्थितीमध्ये असतो तेव्हा तिथे काय फील करतो हे कोणी तो व्यक्ती सोडून फील नाही करू शकत. तर अ, पण एक असतं की तुम्ही जन्माला येता, तुम्ही सगळं करता, पण काही गोष्टी तुमच्या हातात नसतात. अ, म्हणजे माझाही जन्म झाला, घरातलं असं होतं की अ, आईकडचं जे अ, म्हणजे माहेर आपण म्हणतो आपल्या भाषेमध्ये, ते चांगल्या त्यांची श्रीमंती इकॉनॉमिकली डीप होतं, पण वडिलांचं होतं की गावातून इकडे आले होते, त्यामुळे मध्यमवर्गीय होतं. पण <clears throat> तुम्हाला म्हणजे आपण लहानाचे मोठे असताना आपल्या आई वडिलांच्या प्रेमातून आपल्याला वाटतं खूप आपलं आयुष्य सुंदर आहे, पण पुढे जाऊन कळतं की अ, आपल्याला एक बहीण आहे आणि त्या बहिणीला अ, मानसिक आजार आहे. आणि अ, असं होतं की आई वडिलांचा संघर्ष असतो, आई वडील वेगळं झुजत असतात. म्हणजे आता जरी आपल्याला कोण म्हटलं की अ, अरे मानसिक आजार तर मेंटल रिटार्डेशन किंवा हे शब्द म्हटले तरी अनेकांना ते कळत नाही. म्हणजे तुम्ही डॉक्टरांकडे गेला, डॉक्टर म्हणतात काय नाही हायपर होतंय किंवा असं होतंय, नॉर्मल सांगतात. पण ही स्थिती जेव्हा मी वीस पंचवीस सव्वीस वर्षात इमॅजिन करतो तर ती गोष्ट खूप वेगळी असते की जेव्हा ह्या आजाराबद्दल कोणाला माहिती नसते. तर त्यावेळेस मग आपसुकपणे किंवा तुम्ही मोठे असताना तुम्हीच पालक बनता तुमच्या बहिणीला सांभाळत असताना, आणि अं, तुम्हाला नकळत म्हणजे तुम्हाला माहितच नाही की तुम्ही सांभाळता तुमच्या बहिणीला, पण ती दोनच वर्ष लहान आहे, पण तुम्हाला असं वाटतं की यार ती खूपच लहान आहे आणि तुम्हाला सांभाळायचंय. मग तुम्ही अं, म्हणजे तिथून तुमचा संघर्ष सुरू होतो की तुम्हाला जेव्हा विचारलं जातं की तुमच्या घरात कोण कोण असतं, तर तिथे सांगायचं कसं हे प्रश्न असंख्य तयार होतात. म्हणजे तिथून पुढे मग तुम्ही मोठे होता, मग शिक्षण शिक्षण घेत असताना म्हणजे घरात तुमच्या गोष्टी कशा करायचा हा मोठा प्रश्न असतो. की बहिणीचं असं होतं की तिने एखादी गोष्ट पाहिली की तिला हवीच ती, मग ती नाही दिली की हायपर होणं, घरात तोडफोड करणं, असंख्य गोष्टी होणं, आणि हे सगळं होत असताना तुम्ही शिक्षण करता, अनेकांना वाटतं की काय चाललंय, किंवा तुमच्यामध्ये स्वाभाविक गुण पण ब- बदलत जातात. पण एक आहे की त्या बहिणीचं म्हणजे की इतक्या लेवलला एखाद्या व्यक्तीला एवढा सपोर्ट लागतो किंवा तिचं असं वागणं, म्हणजे तुमच्यामध्ये एक गुण तयार होतो की तुम्ही समाजात फिरताना प्रत्येक गोष्ट तुम्ही भावनिक असता, तुम्ही खूप काळजीने प्रत्येक गोष्टीकडे पाहता. एखादी घटना घडते, एखाद्याला मार जरी पडत असेल, भले चुकीचं असेल, पण तुम्ही पाहता की काय घडतं नक्की, तर तुमच्यामध्ये ती भावनिकता तयार होते, इमोशनलिटी तयार होते. मग ह्यातून जेव्हा दहावी केली, दहावीमध्ये पण असं होतं की मित्राकडे जाऊन अभ्यास करायला लागायचा, घरात साधं पुस्तकं उघडतात नाही की घरात हायपर.
त्यानंतर कॉलेज शिकत असताना असं असायचं की म्हणजे लोकांना जर तू दिवसा झोपतोय का किंवा बाहेर असताना तू असं का, तर असं व्हायचं की रात्रभर बहीण जागी असताना आई वडिलांची शिफ्ट असायचे, म्हणजे त्यांनी झोपलं तर ती मारणार, मग तेव्हा आपण जागा राहायचं, म्हणजे अनेकदा आपल्या मारावं लागायचं तिला, कारण की तुमच्या हातात गोष्टी नसतात असंख्य, म्हणजे तिला अजून लागू नये म्हणून आपल्या तिला मारावं लागायचं. त्यानंतर हे सगळं असताना मग तुम्ही दिवसा पेन घेता, मग लोकांना माहित असतं की मागे तुम्ही रात्रभर किती संघर्ष करून आलेले असता, सकाळी उभे राहिलेले असता. आणि यामध्ये असं होतं की तुम्ही हे सगळं करत असताना तुम्ही बारावी करता, त्यानंतर बाहेर पडता आणि अनेक म्हणतात की अरे तुम्ही एवढे बोलता का, किंवा तुम्ही एवढं बडबडता का, किंवा पण हे लोकांना माहित नसतं की ते बोलण्यामागे की आपल्या असंख्य गोष्टी आपल्याला लपवाव्या लागतात. म्हणजे कॉलेजचं काय झालं असताना मग पण एक झालं की ह्या गोष्टीमुळे म्हणजे एक गोष्ट शिकलो की घरात असताना बाहेरच्या गोष्टी मला माहित नाहीत, बाहेर असताना घरातल्या गोष्टींना मी ओळखत नाही, हे तुम्हाला मेंटेन करावं लागतं. आणि जर लोक तुम्हाला नाव ठेवतात की याला घरातल्यांची पडली की नाही, पण एक असतं की तुम्ही घराच्या बाहेर असताना जर तुम्ही त्यात अडकून राहिला, कारण पुढची जबाबदारी तुमचीच आहे तुमच्या कुटुंबाची. पण तुम्हाला खूप भावनिकरित्या बॅलन्स करून बाहेर पडावं लागतं. ह्या कॉलेजमध्ये संघर्ष केला, म्हणजे कॉलेजचं शिक्षण घेत घेत मी सामाजिक गोष्टीत अडकलो, म्हणजे एक मदत करणं हा सामाजिक भाव बनला. आणि पुढे जाऊन असं झालं की महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या संस्था असतील, संघटना असतील, मग रक्ताचं काम असो, कॅन्सर पेशंटचं काम असो, असंख्य गोष्टी न कळत सगळ्या गोष्टी करत गेलो. कल्चरली असो, मग आदिवासी पाडे असो, प्रत्येक रविवार जाऊन शिकवण असो, मग लोक म्हणायचे तू कसं काय करतो, म्हणजे लोकांना वाटायचं नाही. इव्हन असं असं की लोकांच्या तक्रारी यायच्या की तू आम्हाला घरी घेऊन जात नाही, पण त्यांना हे माहित नसतं की घरी जायचं, घरी न घेऊन जायचं कारण काय असेल, ते सांगता यायचं नाही. म्हणजे माझ्या ग्रॅज्युएशन तर मी फक्त एकदाच एका ग्रुपला घेऊन गेलो असेल, किंवा अनेकदा लोक घरी कोण तर सांगू शकत नव्हतो की घरी आहे एक बहीण, किंवा मला प्रश्न टाळायला लागायचे, कारण हिंमत लागते तुम्हाला गोष्टी मांडण्यासाठी. त्यानंतर ह्या संघर्षातून मग पुढे ग्रॅज्युएशन पूर्ण केलं, पण अनेक स्वप्नही साईडला टाकावी लागली की तुमच्यावर आर्थिक बोजा येतो. म्हणजे असं झालं की एक टाइमला चोवीस तास जॉब करावा लागला, म्हणजे लोक मेट्रोमध्ये वॉशरूमला जातात, मग मला दिवसाची शिफ्ट करून मेट्रोमध्ये जाऊन कपडे चेंज करून परत नाईटला जायचो, म्हणजे सहा सहा सात दिवसांनी घरी जाणवायचं. मग त्या प्रवासात बहिणीला असं म्हणजे बहीण एक असतं की तुमच्या आई वडिलांकडे आशा असते की बरी होईल, मग तिच्यामुळे महाराष्ट्र महाराष्ट्र असो भारत असो असंख्य धार्मिक स्थळ फिरलो, म्हणजे बीएमसीची जेवढी गव्हर्नमेंट हॉस्पिटल सगळी फिरलो, पण त्याच्यातून मी घडत गेलो. पण ह्यात असं झालं की कुठेच काही झालं नाही, पण त्यातून मला कळलं अंधश्रद्धा काय असतात, फसवणं काय असतं, त्यातून लोक किती तुम्हाला भावनिकरित्या इमोशनल करतात, अडकवून ठेवतात. मग ह्या अनुभवातून खूप पुढे आलो. त्यानंतर एक काळ असं आलं की बहिणीसाठी वेगळ्या थेरप्या करायला लागल्या. मग शॉक ट्रीटमेंट, शॉक ट्रीटमेंट असं झालं की म्हणजे कोरोना लोकांच्या नंतर आला, पण तो माझ्या आयुष्यात खूप आधी आला होता. घरातून म्हणजे आमच्या घराला आधीपासून आतूनच टाळा असायचा की बहीण पळायची, कोणाचं काय मागायची. पण जेव्हा शॉक ट्रीटमेंट आली तेव्हा असं झालं की मुंबईतलं एक म्हणजे पनवेलचं हॉस्पिटल आहे, म्हणजे की शॉक ट्रीटमेंटला तुम्हाला राहावं लागतं, मग बाहेर पिंजरा असतो, म्हणजे गेट असतं, मग आई मी बहीण तिघं राहायचो. मग त्यातून त्यात ती म्हणजे तुम्हाला पूर्ण मायामध्ये राहावं लागतं, त्यात इतर पेशंट आहेत.
या परिस्थितीत राहिलो, दीड महिना राहिलो. मग मग हे असतं की बाबा आपण याच्यात नासून जाऊ, म्हणजे क्लिअर कट आहे की आपण यात झिजून जाऊ. मग बाहेर पडलो, मग जॉब करायला लागलो, नाईटला जायचो, मग नाईटला जॉब करून लगेच दिवसा यायचो, मग बहिणीला सांभाळायचो, त्याला सगळी स्वतःच्या बहिणीला बांधावं लागतंय, हायपर व्हायची. म्हणजे या सगळ्या गोष्टी सहन करणं खूप वाईट असतं. त्यात आपल्या घरात आई वडिलांची बाब, मग ह्यातून पुढे जाऊन मग जॉब केले, मग शिक्षण थोडं साईडला पडलं, पण करतो. बीएससी केमिस्ट्री झालं मी रिसर्च मधून, म्हणजे पीस मध्ये वन इयरचा डिप्लोमॅटिक रिसर्च झाला. पण संस्था संघटनामध्ये आजही काम करतोय. त्यासोबत पुढे जाऊन मग वेगवेगळे बिझनेसचे एक्सपेरिमेंट केले, वेगवेगळ्या गोष्टी केल्या. त्यानंतर मित्रांसोबत मग दोन हजार एकवीस मध्ये क्लासही ओपन केला मित्रांसोबत इन्स्टिट्यूट, आणि त्या पुढे जाऊन तोही चालू एक्सपेरिमेंट. अजूनही संघर्ष संपला नाहीये, आर्थिकरित्या काही गोष्टी चालू आहेत, पण संघर्ष चालू आहे. काही गोष्टी तुम्हाला धरून जातात, म्हणजे की एवढा सगळा गोळा जर तिच्यावर चालू असतील बहिणीवरती तर ती किती वर्ष जगणार, हे ऍक्सेप्टन्स करावं लागतं. त्यापुढे हे सगळं चालू असताना एक मोठी गोष्ट घडली की आईचा जो संघर्ष चालू होता बहिणीसाठीचा, त्यात असं घडलं की आईला पेशंट आईला पॅरालिसिस झाला. म्हणजे आपल्याच आठवत नसतं की आपल्या आयुष्यात काय घडलं, तर मला असं आठवत सांगतोय. मग गेल्या वर्षी म्हणजे काही गोष्टी सुरळीत झाल्या, क्लास ओपन झाला, पण आईला पॅरालिसिस झाला. मग असं घडलं की आईला मी सांभाळत होतो आणि बहिणीला, म्हणजे माझ्याशी दोन वर्ष नाही, तिला पप्पा वेगळ्या ठिकाणी सांभाळत होतो. पहिल्यांदा बहीण आणि आई वेगळे राहिले. म्हणजे एक काय असं झालं की बहिणीची पण शुश्रूषा आणि आईची पण शुश्रूषा मलाच करावी लागत होती. आणि आता सध्या अशी परिस्थिती, अजून संघर्ष चालू म्हटलं, कारण की सध्या मी आता एकटा कमवतो, पण पप्पा पप्पांना जॉब सोडावा लागला, पण पप्पा आई आणि बहीण दोघांना बघतात. आई पूर्ण कोमात जाऊन बाहेर येऊन आता फक्त एक साईड थोडीशी राहिली. पण ते संघर्षाचे दिवस प्रत्येकाचे वेगळे. म्हणजे माझा संघर्ष इतरांच्या हॉस्पिटलच्या धावपळीत गेला, पण तोच माझ्यासाठी पण आला. म्हणजे कधी आपल्याला माहित नसतं की ह्या ज्या गोष्टी जगासाठी करतो त्या आपल्यासाठी पण कराव्या लागतील. सो असं खूप गोष्टी आहेत. पण आज मी हे सगळं पहिल्यांदाच समोर बोलतोय. अनेकांना आपण लवकर सांगत नसतो, पण मी पुन्हा एकदा धन्यवाद म्हणेल की इकडे सांगण्याची संधी मिळाली. Thanks to helping hand. धन्यवाद.